आपल्या नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी Travel IJ चॅनेलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता चाललोय आपण Kokankada या ठिकाणी. सकाळचे साडेपाच वाजलेत आणि जो सूर्योदय आहे तो साधारण सहा एक्कावन्नचा आहे, म्हणजे आपल्याकडे वेळ आहे भरपूर. चला आता चालायला थोडंसं अवघड आहे, त्याच्यामुळे थांबतोय मी. हॅलो, शुभप्रभात मित्रांनो. आपण आलोय Kokankada स्पॉटला, पण आता सूर्योदय झालेला नाही आहे अजून. तो झाल्यावर आम्ही हे पहा सगळे हे सगळी वाट पाहतोय सूर्योदयाची. आणि आणि हे मागे पहा तुम्हाला पूर्ण हा पूर्ण Kokankada आहे. मित्रांनो, या ठिकाणी आलो तर खरं, पण या ठिकाणी फॉग नसल्यामुळं किंवा जे धुकं असतं ते नसल्यामुळं आपल्याला जो सूर्यकिरणाचा जो शॅडो येणार होती, म्हणजे आपली शॅडो त्या ढगांवर पडणार होती समोर, या ठिकाणी पूर्णतः फॉग असतं, धुकं असतं आणि त्या धुक्यांवर आपली शॅडो पडल्यानंतर सूर्याचे किरण आल्यानंतर आपल्या ज्या शॅडो भोवती इंद्रधनुष्य असं क्रिएट होतं, त्यालाच इंद्रवज्र असं बोलतात. तर ते आज धुकं नसल्यामुळं आपल्याला पाहायला भेटलं नाही, तर आपल्याला या ठिकाणावरून मागे जावं लागतंय. आता जाऊ जाणार आहोत आपण तारामती या पॉइंटवर. तारामती या ठिकाणी एक पॉइंट आहे, त्या ठिकाणी जाणार आहोत.
ओके.
ही शिडीवरून आपल्याला वरती चालून जायचंय. ज्यावेळी कोकण कड्याकडून तुम्ही येता त्यावेळी हा एक मार्ग आहे. लोक काही लोक पहिल्यांदा तारामतीला जातात आणि या शिडीने उतरतात. तर आपण Kokankada पहिलं गेलंय आणि आता तारामती.
दगडगोट्याच्या मार्गाने आपल्याला जावं लागतंय. या ठिकाणावरून पावसाळ्यात पूर्ण जो पाण्याचा जो वरती जो साठा होतो, पावसाचं जे पाणी साठतं ते याच मार्गाने येत असावं असं या गोट्यांवरून दिसतंय. कारण माती या ठिकाणी कोणत्याही प्रकारची माती नाहीये, सगळेच दगडगोटे आहेत. पहा, पूर्ण वरती तारामतीचाच हा एक सुळका आहे, सुळकाच बोलता येईल. हे बा, मित्र वर गेलेले आहेत, पुन्हा एक शिडी आलेली आहे.
मित्रांनो चला मित्रांनो,
आपल्याला सभोवतालचा परिसर दिसतोय. आणि आता सूर्य सूर्य उगवल्यामुळं हे पहा, आपण त्या तिथे टेंट लागलेले आहेत त्या ठिकाणापासून या ठिकाणी आलो. पूर्ण असा पूर्ण वळसा घालून आलेलो आहे, त्यामुळे खूप लांब पडलेलं आहे. पण आता चला तारामती पॉइंट पाहायचा आहे. मित्र वर आहेत, त्या टोकावर जायचंय अजून. म्हणजे अशा स्टेप बाय स्टेप टेकड्या तयार झालेल्या आहेत. आणि हे तारामती हे या ठिकाणचं सगळ्यात उंच असं शिखर बोलता येईल आपल्याला. आणि या ठिकाणावरून जे छान वारं लागते.
या ठिकाणावरून दिसणारं हे विहंगम दृश्य तुम्हाला पाहायला भेटतंय. हे जे धरण आहे हे पिंपळगाव जोगा धरण आहे आणि हे ज्या पाण्याचा जो शेवट आहे या साईडला, त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी असलेली घरं, त्या ठिकाणी गाड्या पार्क केल्यात. म्हणजे आज आपल्याला त्याच ठिकाणी उतरायचंय, पण या साईडनी नाही, ह्या शिखराच्या पलीकडच्या साईडनी. हे तारामती शिखर आहे आणि याच्या पलीकडच्या साईडनी रोड आहे, त्या रोडने उतरायचंय. आणि जो सकाळचा जो या ठिकाणचा जो हा परिसर आहे तो खरंच पाहण्यासारखा आहे. आपण आलेलो आहे तारामती पॉइंटवर. या ठिकाणी
या ठिकाणी सर्वात जो परिसर आहे, सर्वात आता आपण टॉपवर बसलेलो आहोत. या ठिकाणी यायला भरपूर असं चालावं लागतंय.
या ठिकाणचा जो परिसर तुम्ही जर पाहिला, बॅक साईडला जो कोकणकड्याचा परिसर आहे तोही तेवढा छान आहे, तोही पाहू शकता तुम्ही बॅक साईडला. आणि हे जे खाली आहे या ठिकाणी मंदिर आहे, हे बा हे बा या ठिकाणी मंदिर आहे आणि त्या ठिकाणी जायचं आहे आपल्याला. आम्ही त्या ठिकाणी रात्री स्टे केला आणि त्यानंतर कोकणकड्याला गेलो या साईडला. या साईडला तिकडे मागे काही लोक दिसतात आहेत, त्या ठिकाणी Kokankada आहे आणि बॅक साईडनी आम्ही तारामती पॉइंटला आलो. आणि आता या ठिकाणावरून परत या ठिकाणी खाली उतरायचं या मंदिराजवळ. त्या ठिकाणी आम्ही बॅग्स वगैरे त्या ठिकाणीच ठेवलेले आहेत. आता जाऊन त्या ठिकाणी नाश्ता करायचा आहे. जे दिसतंय ते कुंड, त्या कुंडावर वगैरे त्या ठिकाणी देखील मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवणार आहे. जे मंदिर आहे ते खरंच पाहण्यासारखं आहे, पुरातन मंदिर आहे. महाशिवरात्रीला त्या ठिकाणी भयंकर अशी गर्दी होती मोठ्या प्रमाणात.
आणि मागच्या साईडने किंवा इकडे बॅक साईडला तुम्ही मुंबईवरून जर येताय तर कसाऱ्यावरनं पानसनी गाव आहे आणि गावावरनं तुम्ही या ठिकाणी यायला काहीतरी साधारण दोन तास लागतात चालत यायला. आणि आम्ही जो ज्या रूटने आलोय Khireshwar मार्गे त्या ठिकाणी चार तास तुम्हाला यायला लागतात. असा काही परिसर आहे हा. तर आता आपण लिंबू सरबत घेऊन खाली उतरणार आहे मंदिराजवळ. कसं वाटतंय मित्रांनो, तुम्हाला पाहून एक थोडीशी जाणीव येईल की कसा आहे परिसर. ऊन येतोय खूप, पण या ठिकाणी असलेली थंडी आणि त्याच्यासोबत हे ऊन आता छान वाटायला लागलंय. याआधी भरपूर थंडी वाजली आम्हाला, रात्री पण खूप असं थंडगार वारं सुटलं होतं इकडे. तर मग चला आता मी खाली गेल्यावर मंदिराचा व्हिडिओ दाखवणार. आता लिंबू सरबत पिऊ. हे सरबत पिण्याचा आनंद घेतोय आम्ही, एकदम छान वाटतंय. लिंबू सरबत थोडीशी एनर्जी आल्यासारखं वाटतं.